सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामीकारक वक्तव्य करून मानसिक त्रास दिल्याबद्दल आरोपीवर आबरू नुकसान भरपाईचा गुन्हा दाखल करा. या संदर्भामध्ये शेवगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी एक पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये शेकटे येथील ग्रामस्थ मोहन हरिभाऊ रसाळ, एकनाथ श्रीधर गरड, तुषार फाटे, कॉंग्रेड संजय नागरे यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत ते आपण जाणून घेऊया. बघ बघूया काय म्हणतात ते.
मी पांडुरंग श्रीधर कोरडे, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. से सकाळी साडेनऊ वाजता संदीप भाऊसाहेब गरड, जगन्नाथ भाऊसाहेब गरड आणि भाऊसाहेब बाबुराव गरड, मी देवदर्शनाला गेलो असता माझ्या डोळ्यात संदीप भाऊसाहेब गरड यांनी मिरची पूड टाकून अचानक हानमार करायला सुरुवात केली. त्यासाठी मी बचावासाठी घराकडे पळालो असता माझी पत्नी त्यांना आडवी झाली असता त्यांनी पत्नीस हानमार करून आ- तिची ब्लाऊज फाडून साडी ओढून अत्याचार केले. त्याबद्दल आम्ही रितसर गुन्हा नोंद केलेला आहे. तर या आरोपीस तात्काळ अटक करण्यात यावी. पोलीस प्रशासनाने येऊन पंचनामा केलेला आहे, तरी आरोपी आ- आणखीन गावात आमच्या घरासमोर हिंडत आहेत, आमच्याकडे बघत आहेत. आमच्या जीविताला धोका आहे. आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मी प्रशासनाला विनंती करीत आहे.
एकनाथ श्री गरगरड, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी शेकटे गावचा ग्रामस्थ असताना बुवा एका महिलेवर जर अन्याय होत असला, महिलेला दा- दांड्याने मारहाण केली, तर त्याच्यात अं, पोलीस प्रशासन काहीच अं, कारवाई करीत नाही. तर मग त्याच्यावरून तात्काळ त्यांच्या कारवाई करावी ही आमची नम्र विनंती.
तुषार फाटे, मी शेकटे बुद्रुकचा ग्रामस्थ आहे. आणि हा जो दोन चार दिवसापूर्वीचा जो प्रकार घडलेला आहे आमच्या गावामध्ये, की हा जो प्रकार आहे हा यांचा जो पांडुरंग कोरडेच्या घरी येऊन यांचं जे वाद झालेले आहेत याचा आणि संप्रदायाचा कुठलाही संबंध नाहीये. आणि ग्रामस्थाला वेगवेगळे अं, खोटंनाटं बोलून हा धार्मिक कार्याचा रंग लावायचा प्रकार हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि हा वैयक्तिक वाद असल्या कारणानं याच्यावर हे वैयक्तिक आमचं काय म्हणणं आहे की पांडुरंग कोरडे जरी गुन्हेगार असन त्याला देखील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु संप्रदायाचा आधार घेऊन उगाच गावाला वेड्यात काढणं हे थांबलं पाहिजे. आमच्या गावाची बदनामी तालुक्यात होत आहे, जिल्ह्यात होत आहे, हे देखील कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि तपास करून काय तो अं, समोर येईलच ना, त्याच्यावर अं, पोलीस प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे सर्व ग्रामस्थाचं.
शेवगाव तालुक्यातील शेकटे गावात पांडुरंग कोरडे नावाच्या एका तरुणाला, सामाजिक कार्यकर्त्याला काही गावातील गावगुंडांनी वे- वेगवेगळ्या कारणाहून त्रास देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकल्यावर ती व्यक्ती घरात गेल्याच्या नंतर त्याची पत्नी समोर आली असता तिला मारहाण करण्यात आलेली आहे आणि ही अत्यंत निंदनीय घटना असून याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आरोपींना तात्काळ गुन्हा दाखल होऊनही अटक नाही, पंचनामा होऊनही अटक नाही, त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. आणि जे आरोपी संप्रदायाचं नाव घेतात आणि संप्रदायालाच बदनाम करतात, अशी एक खोड या सांप्रदायिक व्यवस्थेतील आणून सोडायची आणि संप्रदायाच्या नावाने या कुटुंबाला त्रास देण्याचं काम करण्याचं काम त्या ठिकाणी गरड कुटुंबीय करत आहे. त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी नागरिकातून होत आहे, ग्रामस्थातून होत आहे.
मी मोहन हरिभाऊ रसाळ, मी एक अ, माजी सरपंच आहे शेकटे बुद्रुकचा. आणि हे घडलेला प्रकार जो आहे, या लोकांनी यांचं ते वैयक्तिक भांडण आहे गरड आणि कोरडे त्यांचं, त्यांनी त्या संप्रदायामध्ये जाणून बुजून त्या संप्रदायाचं नाव घेऊन त्या दिवशी जे इथं पोलीस स्टेशन देऊन नियोजन देऊन ज्या बाईट दिल्या त्या एकदम शंभर टक्के चुकीच्या आहेत. आणि त्यांचा जो रस्ता रोको आहे उद्या दहा तारखेला, तो तो कशाच्या याच्यावर आहे आम्हाला सुद्धा त्याचा अजून अ, कळलं नाही. पांडुरंग हा काय खंडणी जमा करीत नाही, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. पंधरा वीस वर्षापासून तो ग्रामपंचायतचा सदस्य आहे, लोकांच्या अडीअडचणी तो उभा राहतो. आणि जर ग्रामपंचायतीचे काम किंवा गावात कुठलेही विकास कामं जर खोटे नाटे होत असतील तर त्याच्या विरोधात तर ग्रामपंचायत सदस्य बोलणारच आहे ना. तर त्यामुळं त्या स- प्रकरणाची सखोल चौकशी होऊन पोलीस प्रशासना प्रशासनाने सविस्तर कारवाई करावी.
पोलीस प्रशासनाने C C T V footage घेऊन योग्य ती चौकशी करून आरोपीवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जनतेतून होताना दिसून येत आहे. कॅमेरामन दीपाली गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M V W news, Shevgaon, Ahilyanagar.